बातमी पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसंदर्भात. कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीमध्ये भाजपाचे निरंजन डावखरे हे विजयी झालेले आहेत, तर मुंबई पदवीधर मतदारसंघाची मतमोजणी सुरू आहे. शिउबाठाचे तीन उमेदवार आघाडीवर आहेत. अनिल परब, गुळवे आणि अभ्यंकर हे आघाडीवर आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघाचे भाजपाचे निरंजन डावखरे हे विजयी झालेले आहेत. तर नुकत्याच येणाऱ्या बातमीनुसार शिउबाठाचे अनिल परब हे देखील विजयी झालेत. मुंबई मतदारसंघ निवडणुकीमध्ये शिउबाठाचे अनिल परब हे विजयी झालेले आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीमध्ये भाजपाचे निरंजन डावखरे हे विजयी झाले आहेत, तर मुंबई मतदारसंघ निवडणुकीमध्ये पदवीधर मतदारसंघ निवडणुकीमध्ये शिउबाठाचे अनिल परब हे विजयी झालेत. शिउबाठाचे अनिल परब हे विजयी झालेले आहेत. मुंबई पदवीधर मतदारसंघ निवडणुकीमध्ये शिउबाठाचे अनिल परब विजयी झालेत. अनिल परब यांच्या विजयानंतर हा जल्लोष करण्यात येत आहे. कार्यकर्त्यांकडून गुलाल उधळून जल्लोष करण्यात येतोय. ढोल ताशांच्या गजरामध्ये हे कार्यकर्ते आनंद व्यक्त करत आहेत, आनंद साजरा करतायत. शिउबाठाचे अनिल परब हे विजयी झालेले आहेत आणि विजयी झाल्यानंतर हा जल्लोष साजरा केला जातोय.